नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की यश आणि रेवती यांच्या लग्नाच्या विधींना सुरुवात झालेली असते. गुरुजी कालिंदी आणि वसंतराव यांच्याकडनं पूजा करून घेत असतात. रेवसुद्धा त्यांच्यासोबतच बसलेली असते. विक्रांत म्हणजेच यश मात्र खाली बसलेला असतो आणि आता दुर्गा बाहेर आलेली असते आणि लीलासुद्धा. लीलाला ह्या यशवरती डाऊट आलेला असतो आणि तिथे विक्रांतच असतो खरं तर, आणि म्हणून तिला तो डाऊट आलेला असतो. आणि मग दुर्गा तिच्या मागे मागे आलेली असते. तिला माहिती लीला ही यशकडे जाणार आणि चौकशी करण्याचा प्रयत्न करणार. आता दुर्गा म्हणते की मंगळसूत्र कोणी पाहिलं का? मी केव्हापासून शोधते पण मला सापडत नाहीये. तेवढ्यात सरस्वती म्हणते, अय्या वहिनी यांनी तर घेतलं होतं ना. लक्ष्मी म्हणते, बघ तू काहीच बोलू नको, याच्या मागे ना दुर्गा वहिनींचा काहीतरी प्लॅन असणार आहे. तेवढ्यात आजी म्हणतात, दुर्गा आम्ही तुला सकाळी दिलं होतं ना मंगळसूत्र माझ्या कपाटातून. तेवढ्यात दुर्गा म्हणते, अहो आजी तिथेच राहिलं बहुतेक, काही गडबडीत ना विसरले मी आणायचं. लीला म्हणते, थांबा मी घेऊन येते. आजी म्हणतात, हो बाळा जा घेऊन ये. दुर्गा म्हणते, पण लीला आई तुम्ही त्या मुंडावळ्यांचा कसा गोंधळ घातला होता, मला आत्ता तो गोंधळ नकोय, त्यामुळे तुम्ही नका जाऊ, दुसरं कोणाला तरी पाठवते. आजी म्हणतात, नाही नाही दुर्गा तिलाच जाऊ दे, आणि माझी सून काय वेंधळी नाहीये, आणि ह्या लग्नामध्ये कोणी जर जास्त धावपळ करत असेल ना तर ती लीलाच आहे, ती नाही गोंधळ घालणार आणि मुंडावळा तिच्यामुळे हरवलाच नव्हता, त्यामुळे जा लीला बाळा लवकर जा आणि जाऊन ते मंगळसूत्र घेऊन ये. लीला आता जायला निघते. तेवढ्यात एजे मंडपात आलेले असतात. एजे म्हणतात, हे काय, लीला कुठे आहे? तेवढ्यात दुर्गा म्हणते की त्या मंगळसूत्र आणण्यासाठी घरी गेलेल्या आहे. दुर्गा हे बोलत असताना एजे म्हणतात, पण तिला कशाला पाठवलं लीलाला, दुसरं कोणी होतं त्यांना पाठवलं असतं ना. तेवढ्यात आजी म्हणतात की अरे मीच पाठवलं आहे, येईल ती लगेच, तू नको काळजी करू. आता इकडे दुर्गा आतमध्ये घरात आलेली असते. तिच्या माणसाला तिने फोन लावलेला असतो आणि ती म्हणत असते की हे बघा, यशच्या नखाला जरी धक्का लागला ना तर माझ्या इतकं वाईट कोणीच असणार नाही, शेवटी तो माझा भाऊ आहे हे लक्षात ठेवा. तेवढ्यात कालिंदी तिच्या मागे उभी असते आणि तिच्या खांद्यावरती हात ठेवते. दुर्गाला वाटतं की हिने माझं बोलणं ऐकलं. कालिंदी म्हणते, तुम्ही इथे काय करताय, तिकडे लग्नाला सुरुवात झाली ना, चला बघू विधींना तुम्ही सुद्धा हवे आहेत मला तिथे. दुर्गा म्हणते, हो ना, आणि अखेर तुमचं स्वप्न पूर्ण झालं नाही का कालिंदीताई? कालिंदी म्हणते, हो ना, आता माझी रेवू तुमची झाल्यातच जमा आहे, लग्नाला सुरुवात झाली म्हणजे झालंच की लग्न, असंच समजायला हरकत नाही. दोघी जणी आता बाहेर आलेले असतात. इकडे एजे त्या किशोरच्या माणसाला शोधत असतो पण तो काही त्याला सापडत नसतो. लीला आता बाहेर आलेली असते, ती ड्रायव्हरला शोधत असते पण ड्रायव्हर मारुती तिथे नसतो, दुसराच ड्रायव्हर असतो. लीला म्हणते, चला पटकन आपण मंगळसूत्र घ्यायला चाललोय, लवकर आपल्याला यायला हवं. आणि ती गाडीत बसते. तिच्या मागून आता किशोर त्याच्या माणसांना पाठवतो आणि म्हणतो, काहीही झालं तरीही लीला आज वाचली पाहिजे नाही. तेवढ्यात ती माणसं म्हणतात, पण सर रस्त्यावर कसं शूट करणार? किशोर म्हणतो, हे बघा तुम्हाला पैसे हवे असतील ना तर हे काम करायलाच लागेल, एवढं लक्षात ठेवा. आता गुरुजींनी नवरदेव नवरीला स्टेजवरती बोलवलेलं असतं. मंगलाष्टकांची सुरुवात होणार असते, त्यामुळे विक्रांत देखील वरती जात असतो. तेवढ्यात त्याच्या खिशामध्ये काहीतरी संशयास्पद आहे असं एजेंना आढळतं. एजे म्हणतात की याच्या खिशामध्ये काय आहे यशच्या, आणि त्यांना डाऊट आलेला असतो. एजे म्हणतात, थांबा अंतरपाठ मी धरतो. दुर्गा म्हणते, अहो एजे तुम्ही कशाला, विराज आणि प्रमोद आहे ना. एजे म्हणतात, नाही रेवू माझी सुद्धा बहीण आहे, त्यामुळे मी अंतरपाठ धरणार. आणि ते सुद्धा एका बाजूने अंतरपाठ धरायला जातात. दुर्गाला मात्र टेन्शन आलेलं असतं. तिला माहिती असतं की एजे ओळखून घेतील की हा किशोर हा यश नाही विक्रांत आहे ते, आणि त्यामुळे ती टेन्शनमध्ये आलेली असते. इकडे लक्ष्मी सरस्वती म्हणत असतात की बहुतेक दुर्गा वहिनींनी काही प्लॅन केलेलाच दिसत नाहीये. तेवढ्यात लक्ष्मी म्हणते की नाही, त्या एवढ्या शांत आहे म्हणजे नक्कीच त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी चालू आहे. इकडे लीला ड्रायव्हरला घेऊन घरी जात असते आणि ती म्हणत असते, ड्रायव्हर दादा हा रस्ता कुठला आहे, वेगळाच वाटतोय. ड्रायव्हर म्हणतो की हा शॉर्टकट आहे मॅडम, म्हणून मी तुम्हाला इकडून घेऊन चाललेलो आहे. लीला म्हणते ठीक आहे चला आणि पटकन चला. तेवढ्यात किशोरची माणसं त्यांचा पाठलाग करत असतात आणि लीलावरती गोळी झाडतात. लीलाला खूप भीती वाटते आणि ड्रायव्हरलाही. ड्रायव्हर म्हणतो लीला मॅडम हे काय आहे? लीला म्हणते ड्रायव्हर दादा पटकन गाडी पळवा, मलाही काही सुचत नाही काय चाललंय ते. ड्रायव्हर म्हणतो तुम्ही एजंटना फोन करा. लीला म्हणते की मी फोनच विसरले घाई गडबडीत आणण्याचा, तुम्ही तुमचा फोन द्या. आणि ते एजंटना फोन ट्राय करते, पण इकडे मंगलाष्टक चालू असतात त्यामुळे एजे काही फोन रिसीव्ह करत नसतात. आता ड्रायव्हर कशी बशी गाडी पळवत असतो आणि दोघंही जण ते खूप घाबरलेले असतात. आता किशोरची माणसं त्यांच्या जवळ येऊन वार करत असतात, मात्र आता त्यांचा प्रत्येक वार हा फेल जात असतो आणि शेवटचीच गोळी उरलेली असते. आता ते ड्रायव्हरच्या खूप जवळ त्यांनी गाडी आणलेली असते आणि लीलावरती ते शेवटचा वार करतात, पण तो सुद्धा वार फेल जातो कारण त्यांच्यासमोर एक बाईकवाला येऊन उभा राहतो, त्यामुळे तो नेम सुद्धा त्यांचा चुकलेला असतो. इकडे लीला आणि ड्रायव्हर यांची गाडी एका झाडाला जाऊन आदळते आणि गोळी सुद्धा टायरला लागलेली असते, त्यामुळे टायर खूप जोरात फुटलेला असतो आणि लीला आणि ड्रायव्हर असे खाली वाकलेले असतात. आता किशोरच्या माणसांना असं वाटतं की आपला वार जरी फेल गेलेला असला तरी सुद्धा ही गाडी खूप जोरात आदळलेली आहे, त्यामुळे दोघंही मेलेले असणार आणि ते निघून जातात. ड्रायव्हर म्हणतो लीला मॅडम तुम्हाला काही झालं नाही ना? लीला म्हणते नाही, आता तुम्ही सावकाश खाली उतरा. ड्रायव्हर खाली उतरतो, ती माणसं गेलेली असतात आणि टायर फुटलेला असतो, त्यामुळे तो म्हणतो थांबा मी टायर पंक्चरची काढण्याची सोय करतो आणि तो गाडीची डिक्की उघडत असतो. ड्रायव्हरला आता खूप मोठा धक्का बसतो कारण त्या डिक्कीमध्ये दुसरं तिसरं कोणी नसून यश असतो. यशला किडनॅप करून तिथे ठेवलं गेलेलं असतं. आता तो म्हणतो लीला मॅडम हे बघा. लीला इथे आणि बघते तर यश इथे असतो. लीला विचार करते की जर यश इथे आहे तर तिकडे मंडपामध्ये कोण आहे आणि तिला आता दुर्गावरतीच डाऊट आलेला असतो आणि ती खूप घाबरलेली असते. आता लवकरात लवकर मंडपात जायला हवं असा ते विचार करत असते. इकडे एजे सुद्धा विचारात पडलेला असतो की हा माणूस नेमका कोण आहे ते आणि याचा काहीतरी बंदोबस्त करायलाच लागेल आणि हे लग्न थांबवावंच लागेल. आता एजे आणि लीला दोघं मिळून यश आणि रेवती यांचं लग्न कसं लावून देतात ते बघण्यासारखं असणार आहे. दुर्गाचा आणि किशोरचा प्लॅनवरती पाणी ते कसं फिरवतात हे सगळं सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.